वात आणि कप या आजारावर घरगुती उपचार सांगतो एक सर्वसाधारण उपाय आहे तो म्हणजे जवस हिंदीमध्ये याला जवसला अलसी म्हणतात या जवसला ताव्यावर चांगल्या प्रकारे भाजून घेतल्यावर पन्नास ग्रॅम जवळ चूर्ण बनवून घे बनवून यात पन्नास ग्रॅम मिश्री दहा ग्रॅम काली मिरच चूर्ण एकत्र करून मधामध्ये चांगल्या प्रकारे घोटून तीन किंवा सहा ग्रॅम वजनाच्या गोळ्या बनवा लहान मुलांसाठी तीन ग्रॅम आणि मोठ्यांसाठी सहा ग्रॅम गोळी सकाळी सकाळी खाण्यामुळे वात कपसारख्या आजारात आराम मिळतो ही गोळी खाण्यानंतर एक तास पाणी नका पिऊ बस काही दिवसातच आराम मिळेल पुढच्या व्हिडिओमध्ये जवळविषयी आणखी माहिती सांगणार आहोत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा